नमस्कार, मराठी अमृतधारामध्ये आपले स्वागत आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराज धीराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज यांच्या जीवनचरित्राचा कालखंड बत्तीस वर्षांचा आहे. तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी ते प्रथमतः तारुण्यात दिगंबरावस्थेत शेगावी दिसले. उंच, तांबूस वर्ण आणि गुडघ्यापर्यंत पोचणारे हात अशी त्यांची देहचर्या होती. सर्व विषयांचे ज्ञान असलेल्या महाराजांना कोणी शिव अवतार तर कोणी रामदास स्वामींचा अवतार शेगावात प्रकटले आहेत असे समजत. महाराजांचा वेद आणि ऋचा यांचाही दांडगा अभ्यास होता. प्रथमदृष्ट्या ते उष्ट्या पत्रावलीतून अन्न वेचून खाताना दिसले. तसेच झुणका भाकर, हिरव्या मिरच्या, मुळ्याच्या शेंगा हे त्यांचे आवडते पदार्थ होते. एखाद्याच्या ओसरीवर मुक्काम करून घरात मिळणारा पदार्थ ते आवडीने ग्रहण करायचे. दांभिकता आणि ढोंगीपणाचा त्यांचा तिटकारा होता. त्यांच्या चमत्कारांचा अनुभव अनेक भक्तांनी घेतला आहे. ब्रह्मनिष्ठ गोविंद महाराज टाकळीकर यांचा द्वाडघोरा शांत करणे, विस्तवा वाचून चिलीम जाळणे, कोरड्या विहिरीत पाणी उत्पन्न करणे, बापू काळ्याला श्री विठ्ठल स्वरूपात दर्शन देणे असे अनेक चमत्कार भक्तांनी अनुभवले आहेत. गजानन महाराज योगी पुरुष होते. अशा महान संताने एकोणीसशे दहा रोजी गुरुवारी ऋषीपंचमीच्या दिवशी विठ्ठलाचा नाम गजर करत शेगावमध्ये समाधी घेतली. भक्तांप्रमाणे आजही महाराज प्रेमापोटी त्यांच्याशी संकटात धावून येतात. म्हणून आजही शेगावात त्यांच्या समाधीचे दर्शन घेण्यासाठी भक्तांची गर्दी होते. शेगावचे गजानन महाराजांचे मंदिर विदर्भाचे पंढरपूर म्हणून ओळखले जाते. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मराठी अमृतधारा.